नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. चालले ते बघा बाजरीच्या भाकरी. झुणका केलाय ताईनं सकाळी. बटाट्याचं कालवण होतं, मी दुपारी जेव्हा शिरा केलता कढईमध्ये काही काढून ठेवला, एवढा राहिलाय. पोरं खाल्लं पोरांनी, ही आम्ही खाल्ला दुपारी, म्हणजे मीच खाल्ला, भाऊजीनं काय नाही खाल्ला. पुरा भाऊजी गेलं म्हशी बिशी घेऊन. भाकरी चालू आहे बघा. आणू बघा कशी भाकर पळवती या. पप्पानं खाऊन राहिले, पप्पा सरावणी सोडली, पप्पा आलं ना आता, आहे का नाही ग आणू? हा आणू काय सुचू देत नाही या मानते, दिवसभर नुसतं वैताग आणते. तिथं सकाळचं होलचं हांड भरतोय ठेवतोय पाण्याचं प्यायचं झाकून कट्यावर, बदा बदा तांबे भरतोय आणि भुईला वततोय, तांबे भरतोय आणि भुईला वततोय.
मम्मी मम्मी आणून भाकरी आणली लय अर्धी आणि इकडे
भाकरी आणली बी खाणार नाही का म्हणा ती?
राहिलं दे कटी
बाजरीच्या भाकरी आणि झुणका खायला या. बेसन बेसन पिठलं खायला या सगळीजण.
राहू दे.
जेवण जेवायचं असलं देतो अजून बेसन हे खायचं असलं तर शिजू द्या जरा बेसन.
नको, बेसन मला शाळेतला भात खाल्ला. मम्मी मला पिठलं खायचं आहे. पिठलं. मम्मी तुला पिठलं खायचं,
उकडायला लागलंय बघा, दिवसभर ऊन तर मुलकाचं तावतंय.
तुला पिठलं खायचं का?
पिठलं केलं नाही मी, बेसन केलंय.
पिठलंच की मग त्याला पिठलंच म्हणते की.
आहा.
बेसन बेसन बेसन.
हे काय बोलाय येतंय बघा याला. आली सगळी झाली आज गँग.
मम्मी मम्मी
आबा बाहेर नाही तर आबा गेले तर दूध घालायला.
बेसनला पिठलंच.
हा बघा हे काय म्हणतंय अनुचं, जर तुम्हाला कळलं कमेंट मध्ये सांगा.
कवा सरांना सांगितलंय कवा जुने कापड घालून न्यायची. शनिवारी बुधवारी कवा जुने घालायची, कवा रंगाची घालायची.
हो होय. हा हा भाषा कळते का तुम्हाला सांगा तेवढं तिची कमेंट मध्ये. आम्हाला तर काय कळत नाही बघा त्याचं, नाव घेतलेलं तेवढं कळतं, मम्मी मम्मी केलेलं.
मम्मा दिदा दिदा
कसं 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 म्हणायचं?
मुनी म्हण मुनी.
तसं म्हणायचं सांगते ती का मुनी, दीदी, ताई, आका म्हणा की.
ताय म्हण ताय ताय ताय.
साऱ्यात बारकाय ती.
आजी मी नाव सांगितलं सरांना.
कुणाचं?
My name Janaki Laga. मुनी काय म्हणली नाही नव्हती. मन म्हणलं तर माणूस का म्हणली नाही?
होय तुझं ऐकू देते का बघ किती जामान बुटक गेलं पळत बाहेर आता.
तू काय म्हणली? अनुराधा. My name is Anuradha. My name is father. My name is father. My name is father.
मोडती काय की भाकरी आता.
My name is father. My name is father.
आता भाकरी मोडती या.
My name is Auntie.
काय पोरांचा गोंधळ चाललाय नुसता.
My name is Anuradha.
उडी मारशील खाली.
उडी मारतीस खाली.
काय तुझं नेम आहे? सर नेम तुझं काय आहे? आणू गुडा, तुझं सर नेम काय आहे तुझं? सर नेम म्हणजे काय ग?
My name is Anuradha.
Sir name म्हणजे काय? आ
ती माहित नाही मला.
खाली बस. सरनेम म्हणजे आडनाव, सरगर.
My name is Anuradha Sargar.
एवढी येत आहे. My name is Anuradha Nilesh Sargar.
My name is Anuradha Sargar Neeraj. My name is Anuradha Sargar. My name is Anuradha Neeraj Sargar.
आव आव मसर राखाय जाते बी तू? होय.
My name is father. नाही, फादर, फादरचं नाव सांगा आणि म्हणजे पप्पाचं नाव.
हा, म्हणजे पप्पाचं नाव फादर, मदर म्हणजे
आणि मदर म्हणजे मम्मीचं नाव सांगायचं.
आईच म्हणायचं ग.
आईचं.
आता आजकाल आई तर कोण म्हणत नाही ते.
आईचं. मम्मी म्हणते आई म्हणत.
पडलं वे पय्या म्हणतय.
उदा पडते माझ्या अंगावर पाणी ओतलं.
होय.
पाणी नाही म्हणतंय ती. पाणी छानते. पाणी
हा पाणी नाही पय्या.
पाणी छल. पाणी चल.
त्याच्या मध्येच कसा चाललाय नुसता बघ की खेळ. शर्ट कुत्री तेवढंच बघायचं आहे, शर्ट मसरण कुत्री.
आणि पप्पा आलं ना ग. पप्पा आलं.
कुठे आहेत पप्पा? हा बापू तुझ्या डोळ्यावर का फोकस चमकतोय का? हा डोळं लागतोय. काय पोराने नुसता खेळ लावलाय सारखा. मजा वाटते तुम्हाला आहे का नाही? मला बस वाट नाही तर उकडायला लागलंय. चांगलं चाललंय. हा पाऊस येतोय का?
तपल्या तपल्यालाच नटतं या. तुला तुला कुठं लागलं होतं? तिथं लागलं होतं. तुझं डोकं कुठं आहे? डोकं इकडे इकडे इकडे.
डोकं कुठं?
डोकं दाव तुझं कॅमेऱ्यात, डोकं दाव तुझं. तिकडे बघून, तिकडे बघून दावायचं.
तिकडं.
ती टकूर हाय वे. हात कुठं आहे तुझा हात?
डोळं,
आणा आणा.
नाक,
Sit down, sit down,
खाली बस.
stand up, clap clap. तू का बस कुठे काय करते का? क्लॅप क्लॅप म्हणल्यावर टाळ्या वाजवती.
बाय.
बाबा इथं येते तर रोज रानात, रोज त्याचा बापू जाते, त्यांचा सराव घेते ते. Stand up, sit down, clap clap, nose, eyes, nose.
आणि हे
Nose कुठं आहे तुझा? नोज नोज कुठं आहे?
हेड Shoulder
nose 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 म्हणतोय लगे.
नोज. कुठे नोज कुठे?
बोलतोय आता मटा मटा असं. पुन्हा मोठं झालं, अभ्यास करा.
माउथ माउथ मध्ये
पाय कुठे तुझं? पाय आहे का?
चिक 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 चिक.
नाक आहे का तुला? नाक नाही तुला? नाक नाही.
आयर.
डोळा आहे तर तुझं? दात आहे? दात आहे तर दात घासते का?
उचलून दाखव तुला, उचलून दाखवते. शोल्डर, हेड, शोल्डर,
मला उचल बर, उचल बर मला. नाही उचलतच नाही तुला, का उचल?
कुठे हेड? कुठे ग? Head, shoulder, knee, and head, shoulder, knee, and eye, eye, head, shoulder, knee, and head, shoulder, knee, and
camera बघू बघू अनुजा खरामध्ये चालले ते.
head, nose, nose, mouth, head, shoulder, knee, and
हा, जेवला का म्हणाव? जेवला?
and throat.
जेवला का म्हणाव?
काय खाल्लं मित्रांनो?
तर चला मित्रांनो, पोरांचा सांचा खेळ चालू आहे बघा. स्वयंपाक करूस तर दररोज तर अशी खेळते ती. पुन्हा झालं का जेवण करते ती, झोपते ती निवांत कटाळ्याने. इळभर कटाळते ती. तुम्ही या भाकरी बेसन खायला मित्रांनो. वे बर बर, या या जेवाय. बाय.